ऑफिस बॉय तर पाचवी बहुमत मिळवलेल्या अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक संकल्प होता हताश आणि निराशावादी असा हा अर्थसंकल्प ज्या ज्या गोष्टी यांनी निवडणूक जिंकण्यासाठी रूपाने मारलेल्या होत्या त्याच्याबद्दल कुठेही काही वाच्यता झालेली नाही आणि तसं पाहिलं तर ही अस्वस्थता लपवणारं हे अधिवेशन होतं अपयश लपवणारं हे अधिवेशन होतं या अधिवेशनामध्ये त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या होत्या विशेषतः जेव्हा हे सरकार स्थापन झालं तेव्हा शंभर दिवसात आम्ही काय करणार हा एक त्यांनी संकल्प केला होता मला वाटतं तो संकल्प आपल्याकडे असेल कारण आपल्याच माध्यमातून तो आम्हाला कळला होता आता त्यांनी जे म्हटलं होतं की आ, प्रत्येक आराखड्याला शंभर दिवसाचे ठोस नियोजन करण्याच्या फडणवीस यांच्या सूचना किती सूचना कोणत्या आराखड्याला दिली कल्पन नाही कृषी विभागाने आपल्या आराखड्यातून शेतकरी केंद्रबिंदू ठेवून योजनांची अंमलबजावणी करावी शेतकऱ्यांच्या आत्महत्या तशाच सुरू आहेत हमीभाव मिळतच नाही आहे हमी भावापेक्षा भाव कमी दराने खरेदी झाली त्याच्यानंतर ही सगळी खरेदी केंद्र जी काय असतील कापसाची असतील सोयाबीनची असतील ही बंद करण्यात आली वन विभाग आहे परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्याचं काय काय होतं ह्या सगळ्या शंभर दिवसातल्या आराखड्यापैकी एकही गोष्ट मला नाही वाटत या अर्थसंकल्पामध्ये त्यांच्या योजना काय नेमक्या आहेत याच्याबद्दल बोलण्यात आलं किंवा ठोस काही उपाययोजना करण्यात आली त्याच्या पलीकडे म्हणजे ही त्यांचा संकल्प जो काही होता करणार तो तर कुठे दिसलेलाच नाही पण शंभर दिवसामध्ये काय काय घडलं काल हर्षल यांनी छान लेख लिहिलेलाच ले आहे पण एकूण महायुतीचं सत्ता सरकार सत्तेत आल्यानंतर एक बीडच्या चे सरपंचांची हत्या झाली त्याच्यानंतर सोमनाथ सूर्यवंशांची सूर्यवंशी यांची हत्या झाली स्वारगेट बलात्कार प्रकरण गाजलं भ्रष्टाचाराचे रोज भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येतात आणि <coughs> त्याच्याबद्दल कुठेही हे म्हणजे रस्ते मुंबईचा रस्ता घोटाळा आपल्या माध्यमातून सुद्धा हा जनतेसमोर आलेला आहे म्हणजे संपूर्ण मुंबईमध्ये खोदकाम केले गेलेलं आहे मोबिलिटी ॲडव्हान्स तो काय आहे तो दिला गेलाय कोणाला दिलाय किती दिलाय त्याचं पुढे काय झालं याच्याबद्दल बैठक जरूर झाली अध्यक्षांच्या दालनामध्ये पण त्याचं निष्पन्न काय नेमकं पुढे काय झाण होणार आहे त्याच्यावरती तुम्ही एओडब्ल्यू ची चौकशी करणार आहात का हा भ्रष्टाचाराचा पैसा गेला कुठे कोणाच्या खिशात गेला कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनेही कॉन्ट्रॅक्ट मिळाली ह्या सगळ्या गोष्टीबद्दल कुठेही समाधानकारक उत्तरं अशी काय महाराष्ट्रातल्या जनतेला मिळाली नाही आहे बरं कर्ज कर्ज माफी करणार होते त्याच्याबद्दल कुठे वाच्यता नाही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार होते त्याच्याबद्दल कुठेही वाच्यता नाही कधी देणार काय देणार याच्याबद्दल कुठे काही नाही उलट लाडक्या बहिणींमध्ये सुद्धा आता वर्गवारी केली जाते त्यांची कागदपत्र तपासली जाणार म्हणजे तुम्ही मतं घेताना सरळ जे काय करायचं ते केलं आणि आता माझ्या बहिणींना तुम्ही ह्या तपासणी करणार तुमची कागदपत्र तपासा हो म्हणजे त्याच्यापेक्षा नको ती योजना असं म्हणण्याची वेळ या बहिणींवरती येते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यानंतर कोरटकर सापडला पण किती दिवस आत राहिले आणि त्याला शिक्षा काय होईल याच्याबद्दल काही नाही आहे सोलापूरकर अजूनही मस्तीमध्ये फिरतोच आहे त्याच्याबद्दल कुठे वाच्यता नाहीये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या सुरूच आहेत नागपूरमध्ये दंगल झाले मी या विषयात बोललो होतोच की बऱ्याच वर्षांनंतर शांत असलेल्या नागपूरमध्ये जातीय दंगल झाली खरं म्हणजे आम्हाला आता असा संशय येतो आहे की एकूणच मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा प्रयत्न करत आहेत केविलवाणा तारेवरची कसरत त्यांना करायला करायला लागते पण ज्यांच्या मनामध्ये अजूनही मुख्यमंत्रीपदाचे जे काही कोंब फुटलेले आहेत नको तिथे त्या खुर्चीसाठी ते कोंब अजून काही जात नाही आहेत आणि ते त्यांना छळतात की काय हा एक सगळा मोठा प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांनी पडला असेल की अरे यांना सगळे देऊन सुद्धा हे असे का वागतात आता काल जयंत पाटलांनी एक चांगलं सांगितलं की या अधिवेशनाचं का फलित काय अधिवेशनाने महाराष्ट्राला काय दिलं यापेक्षा अधिवेशन काळाने संपूर्ण देशाला एक उत्तम गाणं दिलं हे तर आपल्याला मान्य करावं लागेल की जे गाणं आज देशातल्या खोपऱ्यात देशातल्या नागरिकाच्या प्रत्येकाच्या कानात आणि प्रत्येकाच्या मुखात गुणगुणलं जाते आहे ते गाणं काय हे तुम्हालाही माहिती तुमच्याही मनात ते गाणं आता ढोलतंय हे गाणं एक चांगलं गाणं या अधिवेशन काळामध्ये देशाला मिळालं राज्याला मिळालं हे या अधिवेशनाचं एक फलित मानावं लागेल आणि जयंत पाटील जे म्हणाले की हे अधिवेशन म्हणजे काय तर कबरीपासून कामरापर्यंत बाकी काहीच नाही बाकी काहीच नाही तर अशा या अधिवेशन हे असं अधिवेशन घेतलं का गेलं आणि त्याच्यातनं नेमकं आपण काय दिलं ह्याचा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी स्वतःला विचारायला पाहिजे या गोष्टी आपण आपल्यासमोर दिसत असताना आणखीन एक गोष्ट जी दिसली ती म्हणजे सत्ताधाऱ्यांचा माच मला नाही वाटत यापूर्वी कधीही गेल्या काही वर्षात किंवा अनेक वर्षात विरोधी पक्षांनी राज्यपालांकडे जाऊन सत्ताधारी त्यांच्या पाशवी बहुमताचा माज कसा दाखवत आहेत आणि आम्हाला काही बोलू कसं दिलं जात नाहीत आमच्या लक्षवेधी काल भास्करराव जाधवांनी तो तर सरळ सरळ आरोपच केलेला आहे लक्षवेधीबाबत आणि असं हे अधिवेशन म्हणजे राज्यपालांकडे विरोधी पक्षाला दाद मागायला जावं लागतं <coughs> नंतर मी विधान परिषदेचा सदस्य आहे अनिल परब आहेत मिलिंद आहे मला नाही वाटत कारण माझ्यापेक्षा अनिल परब जास्त जास्त सिनियर आहेत गेल्या अनेक वर्षात सभापतींवरती पहिल्याच अधिवेशनात अविश्वासाचा ठराव आणावा लागला असं अधिवेशन यापूर्वी नजीकच्या काळात झालं असेल असं मला वाटत नाही तर असे हे अनेक विषय आहेत बोलायला गेलं तर खूप आहे आ, जे ज्या गोष्टी जर का अधिवेशन काळात बोलू दिल्या असत्या आणि त्याच्यावरती उत्तरं जर का नीट नेटकेपणाने दिली गेली असती तर आता तुमच्या माध्यमातून जनतेसमोर बोलण्याची मला वेळ आली नसती बरं हे झालं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात म्हणजे एका बाजूला जे काय आहेत ते आपली मराठी म्हणा ना खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा तशी या सरकारची गत झालेली आहे वारेमाप घोषणा केल्या गेल्या पण पूर्तता काही नाही आहे म्हणजे काही थापा मारा जनतेला काही कसे खसवा जनता आपली घोळी भाबडी आहे आपल्याला मत देईल आपल्याला सत्ता देईल आणि सत्तेवरती आल्यानंतर बघू मग दडपशाही करायची मग वेग वेगवेगळे कायदे आणायचे सरकारबद्दल कोणी काही बोललं तर त्याला चिरडून टाकायचं ही दडपशाही जी ब्रिटिशांना सुद्धा जमली नाही ती यांना काय जमणार यांना जमू शकत नाहीये आता तर आता आणखी एक गोष्ट मला बरं वाटलं जरा की ज्या वेळेला ज्या वेळेला शिवसेनेला म्हणजे शिवसेना एकच आहे एसएनशी ही शिवसेना मी मानतच नाही आहे एसएनशी हा एक गट आहे त्याच्यामुळे त्या एसएन गटाबद्दल किंवा गद्दार सेनेबद्दल मी काय बोलत नाही शिवसेनेला जेव्हा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणावर मतदान केलं आणि मुस्लिम समाज हा शिवसेनेवरती विश्वास ठेवून आमच्यासोबत आल्यानंतर यांचे डोळे पांढरे झाले होते आणि त्यांनी लगेच एक आवई उठवली की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं मुसलिम लोकांनी शिवसेनेला मत दिलं उद्धव ठाकरेंनी मत दिलं तर हा सत्ता जिहद आहे आता मला एका गोष्टीचं समाधान आहे की इथे जे बोबलक फिरत होते जे बुरसटलेले हिंदुत्ववादी आहेत ज्याला मी बोगस हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना बरोबर पाचर बसलेली आहे कारण आता ईदच्या निमित्ताने सौगाते मोदी हा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने हाती घेतलेला आहे बत्तीस का पस्तीस का छत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांच्या घरी जवळपास बत् बत्तीस हजार कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचे घरोघरी जाऊन त्यांना सौगाते मोदी हे देणार आहे हे काही सौगाते मोदी नाही आहे हे सौगा ते सत्ता आहे म्हणजे यांना सत्तेसाठी हे कोणत्याही थराला जाऊ शकतात त्याचं एक निर्लज निर्लज्ज उदाहरण आहे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे हा नारा देणारे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहेत वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या मा नावाने शिमगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पुरणपोळी द्यायची असा हा प्रकार आहे पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्या इकडचे जे काय उडान टप्पू आहेत ज्याचा उल्लेख अनिल पर्व यांनी आपल्या विधानपरिषदच्या भाषणामध्ये केला आहे ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सौगत घेऊन जात आहेत हे मला बघायचं आहे एकूणच मी जे एक दोन वेळा बोललेलो आहे की तुम्ही आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचा जो आरोप करता तर तो, तो आरोप करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आता त्यांचं हे ढोंग उघडं पडलेलं आहे आणि हिरवा रंग तर ते काढतच नाही आहे मला फक्त चिंता अशी आहे की मोदीजी जे लोकसभेच्या निवडणुकीत बोलले होते मंगळसूत्र चोरलं जाणार मंगळसूत्र ह्याना देणार यानं आता हिंदूंच्या मंगळसूत्राचे रक्षण कोण करणार कोणी आहे का हिंदुत्ववादी पक्ष कोणा कोणाचं संरक्षण तुम्ही कोणापासून करणार आणि हीच भूमिका तुमची कायम राहणार आहे का निवडणुकीपुरती राहणार आहे जसं महाराष्ट्राच्या जनतेला निवडणुकीच्या पूर्वी विविध आश्वासनं दिली मग ती लाडकी बहीण असेल शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल आणखीन बऱ्याच शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू म्हणाले होते ते ते थापा मारल्यानंतर त्यांनी सत्ता मिळवली आणि सत्ता मिळवल्यानंतर आम्ही त्या गावचेच नाही म्हणजे आता मला असं वाटतं की अजित पवारांचं एक भाषण मी ऐकल्यासारखं वाटते की माझ्या कोणत्या भाषणात मी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोललो होतो अशा अशा पद्धतीची वक्तव्य येत आहेत तर तसं ही सौगात जी काय आहे सौगाती सत्ता ही बिहार आणि या निवडणुकीपुरतीच राहणार आहे का नंतर सुद्धा राहणार आहे हे सुद्धा भाजपने भाज एकदा जाहीर करावं आणि मग आता त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे हे, हे अधिकृतपणाने जाहीर करावं दिशा रिपोर्ट आला त्याच्याबद्दल माझ्याकडे काही माहिती नाही आहे नाही नाही विषय

और कुछ लोगों की तो जान भी गई बुलडोजर चलाए गए तो उनके घर पर यह सौगात लेके कौन जाने वाला है ये भी उन्होंने वो भी जाहिर करना चाहिए नहीं जब मुझे मतलब जो मेरी शिवसेना है शिवसेना एक ही है दूसरी है वो गद्दार सेना है उसको शिवसेना मानने की कोई आवश्यकता नहीं है तो जब शिवसेना को मुस्लिम समाज ने भारी मतदान किया तब इन्होंने एक आ, ऐसी अफवाह फैला कि ये सत्ता जिहाद है तो अब ये सत्ता है, आ, क्या सौगात सत्ता नहीं तो दूसरा क्या है ये सत्ता पाने के लिए कुछ भी

भाजपचा बहुसंख्यांक सेल असा काही आहे का जसा अल्पसंख्य सेल आहे तसा बहुसंख्यांक सेल जर असेल तर त्या सेलमध्ये म्हणजे बॅटरीमध्ये काही पॉवर राहिली असेल तर ते काही वाटणार आहेत का कारण का, ही भाजपाकडनं भेट जाते भाजपाकडे जो पैसा आहे त्या पैशातून ही भेट जाते आहे आणि मग तसं त्यांनी सांगितलं सा की बैसाखीला हे वाटणार आहेत चांगली गोष्ट आहे हिस्टरला वाटणार आहेत खूप चांगली गोष्ट आहे हे सौगाते मोदी म्हणजे ईदच्या निमित्ताने भेट देतात ही सुद्धा चांगली गोष्ट आहे पण हिंदूंना नुसती घंटा वाजवायला द्यायची त्यांना दंगलीसाठी वापरायचं आणि मग जे दंगल ज्यांच्याकडनं करायला लावायची ते तर त्यांचे जीव जातात घरं जाळली जातात घरं जाळली जातात त्यांच्यावरती कारवाई केली जाते त्यांच्यावरती पोलीस केसेस होतात आणि मग हे मात्र सत्तेसाठी सगळ्यांच्या गळाबेटी घेत फिरणार आता असं मी ऐकलं की आता नुकतंच जी काय दिल्लीची निवडणूक झाली त्याच्यानंतर ता दिल्लीमध्ये बऱ्याच वर्षानंतर भाजपची सत्ता आली तिथल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा एकतर पार्टी वगैरे केली असं मी ऐकलं खरं कुठं मी काय बघितलं नाही पदासाठी प्रस्ताव दिला होता काल अखेरच्या दिवशी भूमिका जाहीर अशी करण्यात आली की मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की उपाध्यक्षांच्या बाजूची खुर्ची काही काळ मोकळी ठेवावी लागेल आणि विधानसभा अध्यक्ष जो निर्णय देतील मान्य असेल म्हणजे अध्यक्ष असं म्हणत म्हणजेच काय की यालाच सत्तेचा माज म्हणतात राज्यपाल महोदयांना विरोधी पक्ष जाऊन का भेटला की जेव्हा महामहीम राज्यपाल भाषण करतात तेव्हा त्यांच्या भाषणामध्ये माझं सरकार हा एक उल्लेख असतो आता तुमचं सरकार हे जनतेचा आवाज कसा दाबत आहे हे त्यावेळेला विरोधी पक्षाचे आमचे सदस्य जाऊन त्यांना सांगून आले आता राज्यपाल महोदय काय भूमिका घेत आहेत कारण यांची भूमिका तर आम्ही बघितली राज्यपाल पूर्वीचे असते तर काय प्रश्नच नव्हता काय आमच्या आम्ही अपेक्षा कोणाकडनं करायची पण नवीन राज्यपाल आलेत आणि त्यांनीसुद्धा एक चांगला प्रतिसाद दिला निदान एक चांगला सुसंस्कृत माणूस आहे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे राज्यपाल महोदयाने याच्यात आता हस्तक्षेप केला पाहिजे की जसं एखादी जागा लोकप्रतिनिधीशिवाय सहा महिन्यापेक्षा जास्त रिक्त राहू शकत नाही तिकडे निवडणूक घ्यावी लागते तसं विरोधी पक्ष नेता हे सुद्धा पद किती काळ तुम्ही रिकामा ठेवू शकता हा एक विषय आहे ना आणि असं कुठेही कालच संविधानावरती चर्चा झाली तर विरोधी पक्ष नेता हे संविधान आहेत ना संविधानात्मक पद आहे ना का नाहीये तर त्याच्यामध्ये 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 असं कुठेही लिहिलेलं नाहीये की त्याच्यात काय अटी तटी शर्ती किंवा कायदा नियम असं काही नाहीये विरोधी पक्ष नेता हा

जर संख्याबळाचं जर का काही असलं त्यांच्या वेगळ्या संविधानात तर त्यांनी जसं लिहून घ्या बघा चौघा ते सत्ता हां इसलिए तो मैंने कहा ना एक तो उन्होंने जाहिर करना चाहिए कि उन्होंने आखिर हिंदू तो छोड़ ही दिया और नहीं तो ये सब नौटंकी है ये तो नौटंकी है सिर्फ सत्ता हासिल करने के लिए जैसे अभी आ, बिहार की इलेक्शन आ रही है उनके साथ नीतीश कुमार है तो क्या जवाब देंगे वो नीतीश वहां बिहार में करके दिखाओ ना एक तो उनको आप सौगात दे दो नहीं तो बिहार में भी कहो कि हम नमाज नहीं पढ़ने की कुछ तो करो निर्मला ने नुसतो दुसरा संबंध भिजानी आहे मुंबई बघा आता मी काय त्याचं वकील पत्र इकडे घेऊन बसलो नाहीये जे त्यांनी केलं मला जे बोलायचं ते मी बोललेलं आहे आत्तापर्यंत सर्वांना बाळासाहेबांच्या नेतृत्वा केरीत दुसरा पर्याय नाही हेच त्यातून दिसतंय आणि जर आता महाराष्ट्र जिंकायचं असेल तसं जसं गेल्या वेळेला ह्या गद्दारीने सुद्धा बाळासाहेबांचा फोटो वापरला तसं सगळ्यांनाच बाळासाहेबांचा फोटो वापरण्याखेरीच काय पर्याय पुढच्या काळात राज्य जो काही वाद निर्माण झाला कदाचित महाराष्ट्रात असे कार्यक्रम सादर करण्यास त्यांना मज्जाव केला जाऊ शकतो

मुख्यमंत्र्यांनी बचाव कोणाचा केला ज्याचं नाव नाही घेतलं त्याचं पण ज्याचं नाव घेतलं त्याच्याबद्दल कोणीच काही म्हटलेलं नाहीये एसएनसी जे काय आहे ते एसएनशी त्यांनी काय करायचं ते करू दे ती गद्दार सेना आहे पण ची बदनामी झाली असं जर तुम्हाला वाटत असेल तर याचा आता एसएनसी गद्दार आहे सत्य हे सत्यच असत इतके वर्ष अख्खी गावागावात पन्नास ओके हे गावकरी त्यांच्या पोळ्याच्या निमित्ताने बैलावरती पण दिलेलं होतं त्यांनी मी आता जे बोललो ते फार महत्वाचं आहे हे ते हे करतील एक तरहा तर हा निरर्थक संकल्प ज्यातनं महाराष्ट्राला काही मिळालेलं नाही आहे स्वतः मी म्हटलं जसं पाचवी बहुमत मिळवलेलं अस्वस्थ सरकार आहे आणि त्याच्यानंतर सौगा ते सत्ता हा देशासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे बाकी गद्दार गद्दारबिद्दार फडतूस प्रश्न आहेत तर सौगा ते सत्ता या निमित्ताने भारतीय जनता पक्ष जाहीर करणार का की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे आणि ते जे काय करतायत हा सुद्धा मग सत्ता जिहार आम्ही मानायचा का याच्याबद्दल त्यांनी म्हटलं पाहिजे आणि मग तसं जर ते म्हणणार नसतील तर तुम्ही कोणत्या तोंडाने आमच्यावरती हिंदुत्व सोडल्याचे आरोप करत आहे आम्ही तर आमच्या कामाने आणि आमच्या कर्तृत्वाने जर का समाजाची मतं मुस्लिम समाजाची मतं आम्ही मिळवत असू इतर समाजाची मतं मिळवत असू तर तुमच्या पोटात दुखायचं कारण काय म्हणजे आजपर्यंत तुम्ही धार्मिक विष पेरत आलात आता ज्या धर्मामध्ये तुम्ही विष पेरलं त्या विष त्या धर्मामध्येच तुम्ही घरोघरी जाऊन अन्न पदार्थ देत आहे तर काय तुमचं नेमकं काय तुम्हाला त्यानं विष द्यायचंय का अन्न द्यायचंय हे तर सांगाय खुर्ची तुम्ही बघू शकता मी कसं सांगू त्यांना संस्कृतीमध्ये महाराष्ट्र आहे तर सर्व राज्यांना हे म्हणूनच आता काय बोलायचं की सुप्रीम कोर्टाचा पूर्ण आदर ठेवून ते म्हणजे खूप चांगली झाडाझडपी खूप घेतात जसं चंद्रचूड साहेब सुद्धा होते पण नंतर काय झालं तुम्ही बघितलं त्याच्यामुळे जेव्हा झोपर्यंत निकाल लागत नाही आणि सुप्रीम कोर्ट हे बघ आहे म्हणजे सुप्रीम कोर्ट हे नोंदवतं आहे तर माझी विनंती आहे की सुप्रीम कोर्टाने आता लवकरात लवकर आमच्याबाबतसुद्धा जो काही निकाल आहे कारण निकाल तर लागला पाहिजे काही असेल तो असेल सत्याला स्मरून सत्यमेव जयते जे आहे त्यानुसार निकाल लागलाच पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाने जर का याची दखल घेतली असेल आयाराम गायरामाची तर त्या आता आयराम गायरामची मंदिर बांधली जात आहेत सत्तापद देऊन ही मंदिर तोडली पाहिजे कबुली दिली आहे की मीच फोन केला होता इंद्रजीत सावंत यांना एक महिनाभर लागतो कृष्णा आंगडी अजून त्याच कडने निबंध लिहून घेतील आणि सोडतील वाटतं मला सोडून दिली सोडतील बघा तुम्ही अजूनही आता मला माहिती नाही कारण काही बातम्या आपण विसरून जातो आता असा जर का मी तुम्हाला प्रश्न विचारला तर पटकन तुम्ही सांगा कोणत्या शाळेमध्ये त्या चिमुरडीवर ते अत्याचार झाला तो कोणत्या गाव होतो नक्की नक्की ना आहे ना म्हणजे एक क्षण तुम्ही पण गोंधळ पडला नक्की खरंच बदलापूरचा आता तुम्ही काय म्हणालात आपटेची शाळा आपटे कुठे आपटे कुठे तेव्हा जे काय ताऊर उठलं होतं अक्षय शिंदेच्या च्या एन्काउंटर नंतर की हे तुम्ही कोणाला वाचवण्यासाठी केलेत का तर आज ते संचालक कुठे त्यांच्याबद्दल कोणीच काय बोलत नाहीये तसंच कोरटकर बद्दल तुम्ही किती ओरडणार दोन दिवस ओरडाल पण अटक केली आता तो कोणत्या तुरुंगात काय करणार त्याला किती दिवस म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत खातूरमात सोलापूरकर कुठे सोलापूरकर कुठे जो महाराजांची उघड उगड़ एवढी बदनामी करतोय म्हणजे गद्दाराचा आपण तुम्हाला सण नाही त्याच्यावरती लगेच त्याचा स्टुडिओ तोडता त्याला दोन दोन समन्स पाठवताय सोलापूरकरला तुम्ही एकही समन्स नाही पाठवाल तुमचा तुम्हाला अधिकार काय कामरावरती कारवाई करण्याचा तुम्ही कोणाची कोणाचा तुम्ही हे घेऊन चाललेला निर्णय घेणार आहेत शिवेंद्रराजे भोसले सुद्धा असणार आहेत या समितीमध्ये